सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS. खासबाब म्हणून सोलनकर चौकातील खड्डा दुरुस्तीची तरतूद करावी, विक्रम ढोणे. जत शहरातून जाणाऱ्या दोन राष्ट्रीय महामार्गाच्या मुख्य चौकात गेल्या 8 महिन्यापासून मोठा खड्डा पडला असून या खड्ड्याकडे ना प्रशासनाचे लक्ष ना लोकप्रतिनिधींचे लक्ष. या राष्ट्रीय महामार्गावरील शहीद अंकुश सोलनकर चौकात पडलेल्या भल्या मोठ्या खड्ड्यांमुळे वारंवार अपघात होत असून प्रशासन कोणाचा जीव जाण्याची वाट पाहत आहे का, असा सवाल विक्रम ढोणे यांनी केला आहे.
जत शहरातून प्रमुख दोन राष्ट्रीय महामार्ग जातात, त्यामध्ये एक आहे इंदापूर अथणी आणि एक आहे गुहागर विजापूर. गुहागर विजापूर रस्त्याच्या राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या गटारीवरती खड्डा पडलेला आहे. गेले 8 महिने झाले हा खड्डा पडलेला आहे. यातून अनेक वाहन चालकांची कसरत होत आहे, अनेक अपघात झाले. विशेष म्हणजे निकृष्ट कामाचा उत्तम नमुना त्याच गटारीचे तळ्या वर आलेले आहेत. म्हणजे किती निकृष्ट काम या तालुक्यात झालेलं आहे आणि 8 महिने झाला हा खड्डा पडून या खड्ड्याकडे कुणाचंही लक्ष नाही. प्रशासन कुणाचा बळी जायचं वाट पाहतंय का, असा गंभीर सवाल इथं उपस्थित होत आहे. कारण गेले 8 महिने या प्रश्नाकडे कुणी बघायला तयार नाही. यापूर्वी आंदोलन झाले, यापूर्वी निवेदन दिले, कुणी गांभीर्याने त्याच्यावरती लक्ष द्यायला तयार नाही. दुर्दैव म्हणावं लागेल, एकीकडे कोटीच्या या तालुक्यात कोटीच्या कोटी उड्डाण्याच्या गप्पा मारल्या जातात, पण हा खड्डा दुरुस्त करण्यासाठी शासनाकडे लाख 2 लाख रुपये नसावेत, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. हा चौक म्हणजे जत शहरातील प्रमुख चौक आहे, शहीद जवान अंकुश सोलनकर चौक. या चौकात दोन राष्ट्रीय महामार्गाचा मिलाप होतो. या खड्ड्यापासून 50 मीटर अंतरावरती केएम हायस्कूल आहे, यापासून 100 मीटर अंतरावरती कन्या विद्यालय आहे. त्यामुळे या खड्ड्यावर, या रस्त्यावरती विद्यार्थ्यांची वाहतूक मोठ्या प्रमाणात. त्याच पद्धतीनं शहराच्या ग्रामीण वस्ती भागातले असले कडीमाळ असेल, माने वस्ती असेल, विठ्ठलनगर असेल, कटरे वस्ती असेल, माळी वस्ती असेल, अशा अनेक वस्त्या शहराच्या भागून जो शेती भागाच्या वस्त्या सगळ्या वस्त्यातील नागरिकांना याच रस्त्यावरून यावं जावं करावं लागतं. त्यामुळे दूध घालण्यासाठी असेल, विद्यार्थ्यांचे शैक्षणिक काम शाळेसाठी असेल, या वेळेला विद्यार्थ्यांना नाहक त्रास होत आहे आणि वाहनधारकांची तर मोठी कसरत आहे. एकीकडे ऊस कारखाने चालू झाले, मग आता ऊसाचे गाड्या वाढणार आहेत. त्यामुळे प्रशासनानं आणि आम्हाला दिवाळीपूर्वी खड्डा पूर्ण होईल अशी एक अपेक्षा होती, पण दुर्दैवाने खड्डा पूर्ण झाला नाही. या जिल्ह्याचे पालकमंत्री या रस्त्यावरून 2 महिन्यापूर्वी गेले, पण त्यांना सुद्धा दुर्दैवानं हा खड्डा दिसला नाही. हे दुर्दैव म्हणावं लागेल जतकरांचं. तर खास बाब म्हणून जत तालुक्याला विविध पैसे येतात, निधी येतात, अशा गप्पा मारल्या, पण खास बाब म्हणून जिल्हा नियोजन समितीतून हा खड्डा दुरुस्त करण्यासाठी तातडीनं जिल्हाधिकाऱ्यांनी, जिल्हा प्रशासनानं लक्ष घालावं, अन्यथा कुणाचं तर बळी गेल्यानंतर ते मढच त्या जिल्हा तहसील कचेरीच्या दारात आणून ठेवावं, दुर्दैवाने ठेवावं लागेल. हे दुर्दैव आहे जतकरांचं. तर कोट्यान कोटीच्या गप्पा मारण्यापेक्षा पहिल्यांदा प्राथमिक प्रश्नाला प्राधान्य द्यावं आणि कुणाचं तर बळी जाण्यापासून वाचावं आणि राष्ट्रीय महामार्गाचा आणि दुर्दैवाने या तालुक्यात चार राष्ट्रीय महामार्ग आहेत, एकाही राष्ट्रीय महामार्गावर प्रचंड अडचणी आहेत. तर प्रांताधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण पुणे यांच्या सोबत या बैठकी लावावी, नागरिकांना आव्हान करावं आणि त्या तक्रारीची संयुक्त बैठक लावून तक्रारीचा निपटारा करावा. कारण प्रांताधिकाऱ्यांनी यापूर्वी कोल्हापूरच्या कार्यकारी अधिकारी कार्यालयाला कळवलं होतं, पण कोणतीही ठोस कार्यवाही झाली नाही. त्यामुळे पुणे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण पुणे यांच्याशीच बैठक लावावी आणि हा प्रश्न तातडीनं सोडवावा, एवढीच कळकळीचे हात जोडून प्रशासनाला आमचं आव्हान आहे.